नंतर कॅबिनेटमध्ये आदिवासी समाजाचं प्रतिनिधित्व करणारे काही सहकारी आहेत, ते म्हणले बाबा हे आम्हाला न विचारता झालं, आम्हाला तुम्ही विश्वासात घेतलं पाहिजे, तुम्हाला हे काही द्यायचंय ते द्या, परंतु हे देताना आमच्या कुठल्याही आरक्षणाला आमच्या ह्याला धक्का लागता कामा नये, अशा पद्धतीनं त्यांनी त्या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केला. बाबांनो, मी त्याच्याबद्दल एवढंच सांगेन की त्याच्यामध्ये जो गैरसमज पसरवला जातो तो अतिशय चुकीचा आहे. उलट माझं स्वतःचं मत होतं की त्या संदर्भामध्ये आम्ही शेवटपर्यंत मार्ग काढण्याचा प्रयत्न केला, शेवटी तसा ठराव होत नाही म्हणून पवार साहेबांनी स्वतः पंतप्रधानांना पत्र लिहिलं. त्या पत्र पण व्हॉट्सअपवर आणि वेगवेगळ्या ठिकाणी प्रसिद्ध झालं. त्याच्यातून आदिवासी समाज पण नाराज झाला, त्यांनी काही काही ठिकाणी तोडफोड करण्याचा प्रयत्न केला. ह्या सगळ्या त्याच्यामध्ये घटना घडल्या. वास्तविक हे वेगवेगळे प्रकारचे प्रश्न सुटावे. देशाच्या पंतप्रधानांचं इथं आल्यानंतर काम होतं, एक तर कारण नसताना काहींना भडकवण्याचा प्रयत्न करता. वास्तविक तुम्ही जर सुतोवाच केला असता, जसं वाजपेयी पंढरपूरला आले होते त्यावेळेस ते काही सांगणार होते, परंतु मार्ग निघाला नाही. आज तुम्ही देशामध्ये पाच वर्षाच्या करता निवडून गेलेला आहात, तुम्ही त्या ठिकाणी बोलायला पाहिजे होतं. हा विषय पार्लमेंटचा आहे, मी त्याच्यामधला अभ्यास करून योग्य पद्धतीचा मार्ग काढतो, एवढा देखील तुम्हाला बोलता आलं नाही, एवढं तरी तुम्हाला सांगता आलं नाही. आणि काही जणांनी हे सगळ्या आंदोलनाचं राजकारण करण्याचा प्रयत्न केला. काही मंडळी तर त्याच्यात नव्हतीच, पण जेव्हा त्यांना कळलं की तरुणांचा उत्साह याच्यात जास्त आहे, याच्यात आपल्याला राजकीय पोळी भाजता येते, की लगेच शिरली त्याच्यामध्ये. दहा वर्ष, बारा वर्ष, पंधरा वर्ष कुठल्या निवडणुकीमध्ये दिसत नव्हते, कुठं अठरा वर्ष का मामांना माझ्यापेक्षा जास्त माहिती, म्हणजे दरेकर मामांना, आमच्या सतीश मामांना नाही, दरेकर मामा, त्याच्यामध्ये कुठेही दिसत नव्हते. आणि नेमकं डोक्यात काय हे बाकीचं काय होऊ नाही त्यांना होऊ, मला कसा ह्याचा राजकीय फायदा घेता येईल आणि त्याच्यातनं स्वतःचा उमेदवारी जाहीर करून मला काही मतं मिळवता येतील का, हा केविलवाणा प्रयत्न त्याच्यामध्ये झालेला. ही गोष्ट माझ्या बारामतीतल्या मतदार बंधू भगिनी फार बारकाईनं लक्षामध्ये घेण्याची गरज आहे. मी आपल्याला त्याच्या संदर्भामध्ये एवढंच सांगेन, बारामतीमध्ये जी जी काही कामं केली ती उघड्या डोळ्यांनी कुणालाही त्या ठिकाणी दिसतील. बारामतीच्या ग्रामीण भागामध्ये जी कामं केली ती पण आपण सगळीजण पाहताय, त्याच्यामध्ये कुणी दुसऱ्यांनी काही सांगायचं कारण नाही. आणि राहिलेली पण जी कामं असतील ती पण करण्याची धमक आणि ताकद ही फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये.
त्यामध्ये मी आपल्याला स्वतः शब्द देतो की कुठेही आपण कमी पडणार नाही. गेले पाच वेळेला तुम्ही मला निवडून दिलंय, एक वेळेला खासदार निवडून दिलेलं आहे, त्याच्यामुळं कामं अधिकारी वर्गांच्याकडनं कशी मंजूर करायची, फंड्स हे कसे उपलब्ध करून घ्यायचे, हे अतिशय उत्तम पद्धतीनं आम्हाला माहिती झालेली आहे. आणि त्याच्यामुळे राज्याचाही सर्वांगीण विकास व्हावा, गतिमान सरकार यावं, पारदर्शक सरकार यावं, भ्रष्टाचार मुक्त सरकार यावं, सर्व समाजाचा विचार करणारं सरकार यावं, याबद्दलची भूमिका ज्यावेळेस या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीनं त्या ठिकाणी घेतलेली आहे. असं असताना आपण कुठलाही वेगळा विचार करता कामा नये. काही काही जण कधी कधी वेगवेगळ्या पद्धतीनं समाजाचा आधार घेण्याचा प्रयत्न करतात, जातीचा आधार घेण्याचा प्रयत्न करतात. बारामतीमध्ये एवढ्या निवडणुका झाल्या, मला एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरची निवडणूक आठवती. त्या निवडणुकीमध्ये माझ्या माहितीप्रमाणे विजयराव मोरेच होते ना अठ्ठ्याहत्तरला, विजयराव मोरे आणि पवार साहेबांची, मी जगन्नाथराव अण्णांचं खरोखरीच आज हयात नाहीयेत, त्यांना मी आदरांजली अर्पण करतो, परंतु त्यांचं सासरे ते असताना देखील त्यांनी सांगितलं मी पवार साहेबांचंच काम करणार. अशा पद्धतीचा स्वातंत्र्य सेनानी ही माणसं आम्ही त्या ठिकाणी बघितलेली आहे. आणि त्याच्यामुळं बारामतीमध्ये समाजकारण राजकारण करताना कधी आपण जातीपातीचा नात्या गोत्याचं राजकारण केलेलं नाही, तशा प्रकारच्या सवयी आपण आपल्याला लावून घेतलेल्या नाही. तरुणांना सांगायचंय, तरुणींना सांगायचंय, प्रत्येक गावाच्या माझ्या मतदारांना मला सांगायचंय की ह्या गोष्टीचा विचार आपण फार बारकाईनं या निमित्तानं केला पाहिजे. आणि अशा पद्धतीनं उद्याच्या या निवडणुकीच्या निमित्तानं जे काही वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करण्याचा प्रयत्न केला, खरं तर पंतप्रधानांनी त्या गोष्टी केल्या, बोलल्या, म्हणून मी त्याचा उल्लेख अधिकचा करण्याचा प्रयत्न केला. त्या पंतप्रधानांचं ते सगळं ऐकल्यावर मला एका गोष्टीचं आठवण आली. मला असं वाटलं की ते सगळं भाषण ऐकल्यावर माझे बारामतीचे पवार साहेबांच्यावर आणि राष्ट्रवादीचे जे काही मतदार आहेत ते नक्की मनामध्ये म्हणले असतील, उल्लू न बनाव, उल्लू न बनाव, म्हणजे काही येऊन आम्हाला उल्लू करता का काय तुम्ही इथं, काही सांगता, त्याच्यामध्ये कशी ते ऍडव्हर्टाइजमेंट आहे, काही सांगत असतात ते, आणि ते म्हणतात उल्लू बनवू नकोस बाबा. तसं पंतप्रधान नका उल्लू बनवू आम्हाला, आम्ही फार आम्ही सगळ्यातनं गेलेली माणसं आहेत, आम्ही सगळे वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी पाहिलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं या सगळ्या गोष्टीचा विचार आपण सर्व सहकारी मित्रांनी या निमित्तानं केला पाहिजे. वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत असताना तुम्ही नेहमीच प्रचंड मताधिक्याने मला त्या ठिकाणी निवडून देण्याचं काम केलेलं आहे. जाहिरातबाजीच्या निमित्तानं देखील आपल्या राज्याची बदनामी होणार नाही. त्याच्यामध्ये मी सुप्रियाची पण भाषण ऐकली, पवार साहेबांनी पण सांगितलं, मी पण सांगितलं, अरे तुम्हाला मतं मागायची मतं मागा ना, परंतु मतं मागत असताना महाराष्ट्राची बदनामी तुम्हाला करण्याचा अधिकार दिलाय कुणी? तुम्ही कशा करता महाराष्ट्राची बदनामी करता? एवढ्या निवडणुका झाल्या परंतु अशा प्रकारची बदनामी कुणी केली नाही. आपण शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेतो, पुरोगामी विचारांचा महाराष्ट्रावरून सांगतो, त्यावेळेस आपण जे चांगलं काम झालेलं आहे तेही दाखवतो, त्याच्यात कुठे त्रुटी राहिलेली असतील तर दाखवा, परंतु तसं काही नाही. कुठं त्या भाजपानी तर कुठल्या त्यांच्या सुपीक डोक्यातनं कल्पना निघाली जाहिरातीची, त्यांची त्यांनाच माहिती. कुठं नेऊन ठेवलाय महाराष्ट्र माझा? अरे ती महाराष्ट्र इथंच बारामतीमध्ये नेऊन ठेवलाय. ते महाराष्ट्र तिथं आमच्या सगळ्या भागातच आहे, तुम्ही काळजी करू नका. कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, कुठं नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा. त्यांचे काही डोळ्यावर काही झापडं आली का काय आली मला काही कळेना. त्यांना काय वाटतं त्यांचं आमचा महाराष्ट्र काय गुजरातला नेऊन ठेवलाय का दिल्लीला नेऊन ठेवलाय का साता समुद्रा पलीकडे नेला महाराष्ट्र? काही उठायचं, कुठं नेऊन ठेवला, कुठं नेऊन ठेवला. तुम्हाला माहिती का महाराष्ट्र कसा आहे? आणि त्याच्यामध्ये कारण असताना महिलांच्या बद्दल तर आमच्या मनामध्ये आदराचं स्थान आहे. नेहमी सुप्रियानी पण महिलांच्या बद्दल, युवतींच्या बद्दल एक भूमिका घेतली. पन्नास टक्के आरक्षण देण्याची भूमिका पवार साहेबांनी त्या ठिकाणी घेतली. या सगळ्या गोष्टी होत असताना तिथं मात्र वेगळ्या पद्धतीनं एक आमची भगिनीच दाखवली आणि ती भगिनी दाखवली.